2025च्या केंद्रीय अर्थसंकल्पात विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी 5000 कोटींची तरतूद करण्यात यावी, अशी मागणी समाजसेवक संजय मारुती कदम यांनी केली आहे. त्यांनी दिल्लीत केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या केंद्रीय विमुक्त जाती भटक्या जमाती विकास व कल्याण बोर्डाच्या संचालकांना निवेदन सादर केले. संजय कदम यांनी स्पष्ट केले की देशातील 30 कोटी विमुक्त जाती भटक्या जमाती समाज लँडलेस, होमलेस, जॉबलेस असून शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत मागासलेला आहे. 2022 ते 23च्या बजेटमध्ये या समाजासाठी 200 कोटींची तरतूद करण्यात आली होती, मात्र सीड योजना अद्याप प्रभावीपणे राबवली गेली नाही. त्यामुळे या समुदायाला प्रत्यक्ष लाभ मिळावा यासाठी अधिक निधीची गरज आहे. कदम यांनी केंद्र सरकारला आवाहन केले की 2025च्या केंद्रीय अर्थसंकल्पात विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी किमान 5000 कोटींची तरतूद करावी, अन्यथा या समाजाकडून देशव्यापी आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही त्यांनी दिला.
भारत देशातील तमाम विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, NT, DNT, VJNT, SNT, BC, MBC, category 1, 12 समाज, पाल निवासी, डेरा निवासी, झुग्गी निवासी, तांडा निवासी, फुटपाथ निवासी समस्त समाज बांधवांना माझा नमस्कार, प्रणाम, वंदन. जय भारत, जय भारतीय संविधान. साथियो, तुम्हाला माहीतच आहे की पुढील महिन्यामध्ये भारत सरकारचं बजेट आहे, केंद्रीय अर्थसंकल्प आहे. तुम्हाला माहीतच आहे की भारत देशामध्ये, भारत देश आपला जो आहे विकसनशील राष्ट्रांमध्ये, विकसित राष्ट्रामध्ये प्रवेश करण्याच्या मार्गावर आहे. पण ह्याच आपल्या देशामध्ये एक समुदाय विकासापासून वंचित राहिलेला आहे, ते म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, ज्यांच्याकडे राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. जगायचं तर कसं जगायचं? आपल्या ह्या विमुक्त जाती जमाती समाजाचा जन्म कधी नदी नाल्याकिनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आपले जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या कसं भेटणार? त्यामुळे आपला हा समाज लँडलेस, होमलेस आणि जॉबलेस आहे. मग ह्या जॉबलेस, लँडलेस, होमलेस समाजाला राहायला घर भेटलं पाहिजे, त्याच्यासोबतच बजेटमध्ये प्रावधान केलं पाहिजे. यांच्यासाठी अनेक आयोगांनी सिद्ध केलेलं आहे की हा समाज सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या अति मागासलेला आहे आणि यांचा विकास करायचा असेल तर यांना सेपरेट फंड आवंटित करणं गरजेचं आहे. मग एकीकडे आपल्या देशाचे प्रधानमंत्री म्हणतायत सबका साथ सबका विकास, मग सबका साथ सबका विकासामध्ये हे 30 करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाजालाही घेतलं पाहिजे. त्यासाठी 2025चं जे आपलं राष्ट्रीय अर्थसंकल्प केंद्रीय बजेट आहे त्याच्यामध्ये भटक्या विमुक्त जाती जनजाती समाजाला 5000 करोड रुपये दिले पाहिजे असं अर्थमंत्रींना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आमची मागणी ही याच्याबद्दल आहे की आजही जे 2022 आणि 23चं जे तुम्ही बजेट निर्माण केलं होतं त्याच्यामध्ये जे 200 करोड रुपये दिले होते आणि त्या 200 करोड रुपयामध्ये तुम्ही सीड्स योजना आणली होती. पण त्याच्या अगोदर मी केंद्र सरकारचं याच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाअंतर्गत केंद्रीय विमुक्त जाती भटक्या जमाती विकास आणि कल्याण बोर्ड, भारत सरकार, दिल्ली इथे ते बोर्ड बनवलेलं आहे दिल्लीमध्ये, त्याबद्दल आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. पण त्यात तुम्ही जे सीड्स योजना आणली की ज्याच्यात ह्या समुदायाला मोफत घर, मोफत शिक्षण, मोफत रोजगार, मोफत विमा, लोन भेटायला पाहिजे होतं, पण ते आता कुठेही भेटलेलं नाहीये. महाराष्ट्र असो किंवा देशातील कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये असो, मी स्वतः देशातील 22 राज्यांमध्ये प्रवास केलेला आहे. देशातील प्रत्येक पालावर झोपडीवर जाऊन पाहिलेला आहे, कुठंच ह्या योजनेचा लाभ भेटलेला नाही. बरं, तो आता आम्ही प्रस्ताव टाकलेला आहे, तर ते 1 लाख फॉर्म आम्ही भरून पण दिलेले आहेत. तर त्यामुळं आता आमची मागणी अशी आहे की बोर्डाला आणि सामाजिक न्याय मंत्रालयाला तुम्ही ह्या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या विकासासाठी माननीय प्रधानमंत्री आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींकडे आम्ही रिक्वेस्ट करतोय की ह्या समाजाला 5000 करोड रुपये बजेटमध्ये द्यावं, तेव्हाच हा समाज विकासाच्या मुख्य प्रवाहात येईल. आणि तेव्हाच भारत सरकार जे म्हणतं आहे की सबका साथ सबका विकास आणि सबका प्रयास, मग त्याच्यामध्ये हे 30 करोड लोक पण एकत्र येतील. का? कारण की 30 करोड लोकांपैकी 28 करोड लोकांकडे जातीचे दाखले नाहीयेत. विचार करा आपण किती मागं आहे. आणि ह्या 30 करोड लोकांना कोणत्याही योजनेचा लाभ भेटत नाही. सेंटरपासून स्टेटपर्यंत 218 योजना आहेत, त्या योजनांचा सुद्धा लाभ भेटत नाही. एक आशेचा किरण म्हणून हा 30 करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज केंद्र सरकारकडे बघत आहे. त्यामुळे आम्ही केंद्र सरकारला विनंती करत आहे की आपण लवकरात लवकर आम्हाला ह्या बजेटमध्ये 30 करोड रुपये, 5000 करोड रुपये ह्या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला द्यावं. या आमची मागणी घेऊन आम्ही काल केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय विमुक्त घुमंतू अर्ध घुमंतू विकास एवं कल्याण बोर्डाचे जे डायरेक्टर आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता राज्यमंत्री माननीय रामदास आठवले जी आहेत, त्याच्यासोबत अर्थमंत्री जे आहेत आणि केंद्र सरकारच्या सगळ्या विभागांना आम्ही पाठपुरावा केलेला आहे. त्यामुळे आम्ही आज सरकारला विनंती करतोय की लवकरात लवकर तुम्ही आम्हाला 5000 करोड रुपये बजेटमध्ये द्यावं, तेव्हाच हा भटक्यामुक्त समाज तुमच्यासोबत उभा राहील. कारण की भटक्यामुक्त समाजाने 30 करोड समाजापैकी 15 करोड भटक्यामुक्त समाजाने बीजेपीला मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे बीजेपी सत्तेमध्ये आलेले आहे. त्यामुळे आता बीजेपीचं काम आहे, केंद्र सरकारचं काम आहे की या शोषित वंचित गरीब समाजाला लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला केंद्र सरकारच्या बजेटमध्ये 5000 करोड रुपये द्यावं, ही मी मागणी माननीय अर्थमंत्रीजींकडे आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री यांच्याकडे करत आहे. त्याच्यासोबतच मी समान विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या सर्व प्रकारच्या संघटना, सगळ्या प्रकारचे पदाधिकारी, सगळ्या प्रकारचे प्रमुख, सगळ्या प्रकारच्या डेरांचे प्रमुख, सगळ्या प्रकारचे विचारवंत, समाजसेवक, कीर्तिवंत, मी सर्वांना विनंती करतो आणि आव्हान करतो, बांधवांनो, तुम्ही तुमच्या राज्यामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये तुम्ही जिथं राहता तिथे तुमचे खासदार आहेत, सांसद आहेत, मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत, तर तुम्ही तुमच्या खासदारांना, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 48 खासदार आहेत, तुम्ही तुमच्या खासदारांना एक पत्र द्या आणि त्या पत्रामध्ये मागणी करा की भारत देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला बजेटमध्ये 5000 करोड रुपये देण्यात यावं. त्यासाठी तुम्ही तुमच्या खासदारांना पत्र द्यावं आणि त्या खासदारांच्या पत्राद्वारे ते अर्थमंत्र्यांपर्यंत मेल करावं किंवा त्यांना पाठपुरावा करावा. असं मी सर्व प्रकारच्या संघटना, सर्व प्रकारचे पदाधिकारी यांना विनंती करतो की आपण आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या शहरामध्ये जिथं काही खासदार राहतात, जिथं कोणतं तुमचे खासदार असतील, तुमचे जनप्रतिनिधी असतील, तर त्यांना एक पत्र द्या आणि त्यांना सांगा की आपल्याला 30 करोड भटक्या मुक्त समाजाला बजेटमध्ये पण 5000 करोड रुपये दिले पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही सर्वांनी पत्रव्यवहार करावा ही नम्र विनंती. आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून कर्तृत्वाच्या बेसवर नेतृत्वाची जबाबदारी दिली, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तुमच्या सर्वांचं कल्याण हो, मंगल हो, सुखी राहो. जय भारत, जय भारतीय संविधान, जय भटके मुक्त.